Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
संघर्ष करणारा जो कार्यकर्ता त्यांच्यावर राहिलेला आहे त्याला विश्वासात घेऊन या बाबतीतले काही निर्णय असतील तर ते करावेत. आमच्यासाठी आज लढलेले आहेत त्यांना जास्त महत्त्व आमच्या दृष्टीनं आहे.
पवार साहेबांची भूमिका मवाळ झाली का?
झालंय का?
मवाळ नाही, त्यांचं बरोबर आहे. शेवटी घरात कुणाला प्रवेश द्यायचा हा प्रत्येकाचा खाजगी प्रश्न आहे, पण त्यांच्या भाष बोलण्याचा अर्थ मी सांगतो तुम्हाला. आणि पक्ष हा सार्वजनिक आहे, जनतेच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते चालले. ते संघर्ष करणारा जो कार्यकर्ता त्यांच्यावर राहिलेला आहे त्याला विश्वासात घेऊन या बाबतीतले काही निर्णय असतील तर ते करावेत, ही मानसिकता त्यांची आहे. मतं ही जास्त महत्त्वाची आहेत असा त्यातला एक अर्थ. दुसरा अर्थ, जे आमच्यासाठी आज लढलेले आहेत त्यांना जास्त महत्त्व आमच्या दृष्टीनं आहे.
सकारात्मक.
मला माहीत नाही, तसं काही कोणी बोललेलंही नाही आणि तशा चर्चाही नाही आहेत. कुठलीही चर्चा आमच्या कोणत्याही पातळीवर नाही आहे. आता आपण काही प्रश्न विचारले तर त्याला उत्तर काय देणार, त्यामुळे त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. आमच्याकडे अशी कोणती कोणाची घरवापसीची चर्चा नाही आहे.
त्यावर मध्यंतरी
अजितदादा गटातले काही लोक तुमच्या संपर्कात आहेत असं शरद पवार साहेब म्हणजे तुम्हाला माहिती आहे त्याविषयी नेमकं कोण आहे
आहे ना, पण आत्ता तुम्हाला सांगण्याची गरज काय
आणि कुठल्या जिल्ह्यातले आहे, कुठल्या ह्याच्यातले आहेत असं
<laughs> आहेत. आता आज काही लोकांनी प्रवेश केला शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत पुण्यामध्ये. असे वेगवेगळे लोक येऊ इच्छित आहेत, तर ते हळूहळू स्थानिक लोकांशी विश्वासात घेऊन आम्ही चर्चा करू.
सातारा जिल्ह्यातलं कोण आहे का?
हां,
सातारा जिल्ह्यातलं असं कोण आहे का?
नाही, अजून सध्या तरी कोण नाही.
ते काठावरचे होते ते कोण आहेत? दोन एक दोन नेते काठावरचे जे मदत करतो म्हणाले आणि परत भूमिका बदलली त्यांनी, असे कोण आहेत आणि ते काय इच्छुक आहेत काय याला?
नाही, ते आता लोकसभेची निवडणूक झालेली आहे, त्यावर सगळं आता पडदा पडलेला आहे. त्यामुळं तुम्हालाही माहिती आहे कोण काय करत होतं, कधी कोणी काय केलं, नंतर दुसऱ्या दिवशी काय केलं, त्यामुळं सर्वांना ते माहिती आहे. त्यावर आता आम्ही पडदा टाकलेला आहे, आता आम्ही आमची काम सुरू केलेलं आहे.